अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे सन्मानित अकोट तालुक्यातील ग्रामीण भागातील गुन्हेगारीवर वचक निर्माण करून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे यांना दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले महाराष्ट्र शासनाच्या वतीने शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणा विशेष मोहीम ही राज्य विभाग व जिल्हा तसेच तालुका स्तरावर एकूण बारा हजार पाचशे शासकीय राबवण्यात आली होती या मोहिमेमध्ये अमरावती विभागातून पोलीस स्टेशन या गटातून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन हे कार्यालय प्रथम क्रमांकाने निवडण्यात आले आहे व अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर झुंघरे यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहीचे सन्मानपत्र अकोले जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फोंडकर तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक आमदार रणधीर सावरकर जिल्हाधिकारी अजित कुंभार जिल्हा परिषद मुख्य कार्यपालन अधिकारी अनिता मेश्राम यांच्या उपस्थितीत दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी ठाणेदार किशोर जोनघरे यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले व अकोट ग्रामीण पोलीस केलेल्या कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जोनखरे यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आल्याने अकोट तालुक्यासह जिल्ह्याची मान उंचावली आहा आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवई अकोट अकोला